सांगलीमध्ये पोलीस भरती प्रक्रिया आजपासून सुरू. सांगलीमध्ये आजपासून पोलीस भरती प्रक्रिया सुरू झालेली असून पहाटेपासून सांगली जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अप्पर पोलीस अधीक्षक रितू खोखर या स्वतः भरतीच्या ठिकाणी उपस्थित राहून अधिकाऱ्यांना मार्गदर्शन करीत आहेत. त्यासोबत सर्वत्र लक्ष ठेवून आहेत. कुठेही गोंधळ होऊ नये, व्यवस्थित भरती प्रक्रिया पार पाडावी यासाठी सांगली जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक संदीप घुगे प्रयत्नशील आहेत. सांगली जिल्हा पोलीस दलात पुरुष व महिला पोलीस शिपाई पदाकरिता 27 रिक्त पदे, चालक पोलीस शिपाई पदाकरिता 13 रिक्त पदे असे एकूण 40 रिक्त जागांसाठी आजपासून पोलीस भरती प्रक्रिया चालू झालेली आहे. पहाटेपासूनच भरती प्रक्रिया सुरू झालेली आहे. त्यासाठी भरती प्रक्रियेमध्ये ज्या उमेदवारांनी अर्ज दाखल केलेले आहेत ते मोठ्या संख्येने सांगलीमध्ये उपस्थित झालेले आहेत. भरती प्रक्रियेमध्ये सहभागी झालेल्या तरुणांची कागदपत्रांची छाननी करून त्यांना पुढील प्रक्रियेसाठी ग्राउंडवर सोडण्यात येत होते. ऑनलाईन पद्धतीने कागदपत्रांची तपासणी करण्यात आलेली आहे. 1600 मीटर धावणे, त्यासोबत गोळाफेक यांसह विविध खेळांमध्ये अनेक तरुणांनी चांगले यश मिळवलेले आहे. त्यांची ग्राउंड चाचणी देखील उपस्थित असलेले पोलीस अधिकारी व कर्मचारी करून घेत होते. सलग 3 दिवस भरती प्रक्रिया चालू राहणार आहे. यावर वरिष्ठ पोलीस अधिकारी विशेष लक्ष ठेवून आहेत. सांगली जिल्हा पोलीस भरतीच्या अनुषंगाने मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलेला आहे. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक कुणाल कोटावळे, KK Marathi News Network.